आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी विशेषतः ट्रेनर आहेत, फिमेल आहेत, साक्षी पाटील. क्रीडा संकुलमध्ये येऊन अनेक महिलांचं आरोग्य सुधारण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. सर्व लोकांचं आरोग्य सुधारून देखील स्वतःचं आरोग्य स्ट्रॉंग करण्यासाठी वेळ देतात. तुम्ही बघू शकता की घरातले सर्व जबाबदाऱ्या देखील सांभाळून ट्रेनिंग देण्याचं काम करतात. बघू शकता त्यांची फिटनेस देखील अतिशय सुंदर आहे. आपण त्यांनाच विचारूया की त्याने व्यायाम का करतात आणि ट्रेनिंग का घेतात. आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी साक्षी पाटील. मी आज जवळपास 5 ते 6 वर्ष झालं या फील्डमध्ये आहे आणि मी माझी आवड म्हणून या क्षेत्रात आली आहे. आणि जरी रोजचा व्यायाम करणं हे किती गरजेचं आहे ते या क्षेत्रात आल्यावर मलाही जाणवलं. आणि प्रत्येक आजकालचे जे राहणीमान आहे किंवा आजकालची जी लाईफस्टाईल बनली आहे, तर त्याच्यासाठी रोज व्यायाम करणं प्रत्येक महिलेला गरजेचं आहे असं मला वाटतं.
आताही आपण एवढे सर्व घरातले जबाबदाऱ्या सांभाळून देखील तुम्ही व्यायामसाठी कसा वेळ काढता?
सर, मी रोज सकाळी 5 वाजता उठते आणि माझा मुलगा शाळेत आहे, मुलगी 12वीला आहे माझी. तर मुलाचा डबा करणं, घरचा स्वयंपाक करणं, सगळं करून मी सकाळी 8:45 वाजता घरून निघते सर इथं. आणि दुपारी माझी बॅच असते, पण इथून राहिलेली कामं मी दुपारी जाऊन करते आणि दुपारची पण बॅच घेते मी.
ताई साहेब, आपले किती बॅच आहेत टोटल क्रीडा संकुलमध्ये?
सध्या इथं 2 आहेत आणि आणखीन बाहेर माझी एक बॅच आहे.
म्हणजे 3 बॅच आहेत.
हो.
बघा, फिमेल असून देखील घरातले सर्व जबाबदाऱ्या सांभाळून मुलांचा डब्बा करून देखील स्वतःचं आरोग्य देखील स्ट्रॉंग करतात आणि अनेक महिलांचं आरोग्य स्ट्रॉंग करतात. आता आपण 5 वर्षाच्या पूर्वी ज्यावेळेस तुम्ही व्यायाम करत नव्हता आणि आज व्यायाम सुरू केल्यापासून तुमच्यामध्ये काय बदल वाटतं?
सर, कसं आहे, जे शारीरिक तुम्हाला अडचणी येतात किंवा जे काही गुडघेदुखी असेल, स्ट्रेंथ वाढती आणि तुम्हाला ना व्यायाम केला की जे दिवसभर जे फ्रेशनेस असतो तो वेगळाच असतो. तर त्याच्यासाठी व्यायाम हा केलाच पाहिजे. हे बघा सर, हा जो आहे नर्सिंग स्टाफ आहे. नर्सिंग स्टाफ माझ्याकडं खूप आहे सर इथं. तेवढा त्यांच्या ड्युटी वाईज ते कामं करून पण इथं वेळ देतात आणि आरोग्याकडे लक्ष देतात सर त्या.
बरं ताई, आपण एवढं बिझी असताना देखील व्यायाम करण्यासाठी येतात, ट्रेनिंग पण घेता. असे काही महिला आहेत भारतामध्ये की स्वतःचं आरोग्य स्ट्रॉंग करण्यासाठी वेळ देत नाहीत, अनेक कारणं सांगतात. अशा महिलांसाठी आपला सल्ला काय?
सर, कसं आहे, मनात ठरवलं ना तुम्ही कुठलीही गोष्ट करू शकता, पहिली गोष्ट. आणि महिलांनी जर ठरवलं तर त्या सगळं काही करू शकतात. त्यांनी फक्त मनात ठरवायला पाहिजे. आणि जे काही आजार आहेत, आता कॅन्सर आहे, महिलांमध्ये जास्त प्रमाण आहे कॅन्सरचं, तर ते बसून कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे. तर तुम्ही इथंच या असं म्हणणं नाहीये, तुम्ही कुठलाही व्यायाम एक तास दिवसातला एक तास व्यायाम केला पाहिजे असं माझं मत आहे. वॉकिंग करा किंवा योगा करा, प्राणायाम करा, तर याच्यामुळे तुमच्या आरोग्यात नक्कीच फरक पडेल सर.
ताई साहेब, आपलं खरंच खूप खूप धन्यवाद, कारण की तुमचा आदर्श भारतातील सर्व महिला ज्या आळस करत आहेत स्वतःचं आरोग्य स्ट्रॉंग करण्यासाठी तुमचा आदर्श घेतला पाहिजे. आणि विशेष जसं तुम्ही ट्रेनर आहात तसे ट्रेनर आज आपल्या देशामध्ये वाढण्याचं प्रमाण असलं पाहिजे, कारण देशामध्ये आज आरोग्याची गरज आहे आणि हे तुमच्या माध्यमातून लातूरमध्ये मिळत आहे. आपलं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी डॉक्टर आर्य शोभा परशुराम. मी 8-9 महिने झाले आता या जिममध्ये येते आहे. मी असं म्हणेन की मी पूर्वी फिरत होते. महिलांना जे तुम्हाला सगळे प्रॉब्लेम्स होते ते सगळ्याच महिलांना आहेत, ते कॉमन प्रॉब्लेम्स आहेत थोड्याफार फरकाने. पण तुम्ही जेव्हा फिरता, जिमला येता, स्वतः व्यायाम करता, त्यावेळेला एवढंच होतं की त्या काळापुरतं तुम्ही तुमचे सगळे प्रॉब्लेम्स विसरता. आपल्या बुद्धीलासुद्धा रिलॅक्स करणं आवश्यक आहे. आणि ह्या जिमच्या बाबतीत बोलायचं असेल तर या वयातसुद्धा आणि एवढ्या जबाबदाऱ्या सांभाळून जेव्हा आम्ही इथे सगळ्याच महिला इथे जमतो त्यावेळेला एवढं खेळीमेळीचं वातावरण असतं की 1-1.5 तासासाठी आम्ही पूर्णतः घर विसरतो आणि इथून फ्रेश होऊन मग पुन्हा बाकी घरच्या जबाबदाऱ्या सांभाळायसाठी जातो. त्यामुळे मी त्यांची धन्यवाद म्हणते साक्षी पाटीलची, आणि सगळ्या महिलांनी जॉईन करावं, स्वतःला थोडंसं अपडेट करावं असं मला वाटतं.
मॅडम साहेब, आपलं खरंच खूप खूप धन्यवाद, कारण की आपण पण इथं आळस न करता मागच्या एक वर्षापासून येता असं बोललेलं आहेत. सर्वांचं आरोग्य चांगलं निरोगी राहावं हे ईश्वरचरणी प्रार्थना, आणि तुमच्या माध्यमातून अनेक महिलांचं आरोग्य देखील चांगलं व्हावं हे ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय भारत.